बद्रीनाथपीठाचे शंकराचार्य ठाकरेंच्या घरी मातोश्रीवर आले होते. शंकराचार्यांनी राजकारणात पडणं योग्य आहे का, असा सवाल त्यांना करण्यात आला. मी शंकराचार्य असलो तरी सत्य तेच बोलणार. हिंदू धर्मात पापपुण्याच्या गोष्टी सांगितल्या आहेत. राजकारणाशी माझं काही देणं घेणं नाही. पाप पुण्य धर्माशी निगडित आहे, त्यावर मी नाही बोलणार तर कोण बोलणार? मोदींचे कट्टर विरोधक शंकराचार्य अशी त्यांची ओळख बनली आहे. त्यांनी मुंबईत येऊन ठाकरेंबद्दल सहानुभूती दाखवली. मातोश्रीवर त्यांचं स्वागत झालं, पूजा झाली. राजकारण हा शक्यतांचा खेळ आहे. ठाकरेंना महाविकास आघाडी सोडून एकट्याने निवडणूक लढावी लागेल अशी एक शक्यता आहे. अशात प्रत्येक मत महत्त्वाचं ठरेल. दलित मुस्लिमांनी ठाकरेंना चांगली साथ लोकसभेत दिली. आता विधानसभेच्या तोंडावर एक प्रश्न उभा राहतोय, ठाकरे हिंदुत्वाची वोट बँक पुन्हा सेट करतायत का? चला यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy T O D मराठीमध्ये आपले स्वागत. उत्तर प्रदेशात भाजपची मोठी पिछाड झाली. अयोध्येचा लोकसभा मतदारसंघ असलेल्या फैजाबादमध्येही भाजपचा पराभव झाला. भाजपच्या पिछेहाटीला कारण ठरलं शंकराचार्यांची नाराजी. बद्रीनाथ ज्योतिर्मठ पीठाचे शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद हे त्यावेळी चर्चेत होते. वर्षाच्या सुरुवातीला देशात राम मंदिराची लाट होती. श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. त्यांचं सर्व स्तरातून स्वागत होत होतं. हिंदुत्ववाद्यांनी तर दिवाळी साजरी केली. सर्व पीठ, मठ, आखाड्यांमध्ये उत्साह होता. या सर्वांच्या विरोधात भूमिका शंकराचार्यांनी घेतली. आज ते शंकराचार्य मातोश्रीवर होते. त्यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली. गेल्या पाच वर्षात ठाकरेंवर एक आरोप होतोय, ते म्हणजे हिंदुत्व सोडल्याचे. तुम्ही बरोबर ओळखलात. आधी भाजप आणि नंतर शिंदे गटाने हे आरोप वारंवार केलेत. ठाकरे हिंदुत्वापासून दूर गेल्याचं वारंवार अधोरेखित करण्यात आलं. परिणामी दलित आणि मुस्लिमांमध्ये ठाकरेंची स्वीकृती आपसुकच वाढली. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत ठाकरेंना याचा फायदा झाला. आता शंकराचार्य ठाकरेंच्या भेटीला आले होते. या भेटीतून महाराष्ट्र विधानसभा विजयाची ब्लूप्रिंट तयार केली जात असल्याचं बोललं जात आहे. एखादा आध्यात्मिक गुरु थेट राजकीय भूमिका घेतो हे देशाच्या राजकारणात क्वचितच पाहायला मिळतं. याला अपवाद आहे तो शंकराचार्यांचा. अविमुक्तेश्वरानंद थेट मोदींची खेटले. शंकराचार्यांनी पंतप्रधानांचं सिंहासन हादरवून सोडण्याची ही पहिलीच वेळ नाही. इंदिरा गांधी पंतप्रधान असताना त्यांना त्यावेळच्या शंकराचार्यांनी जेरीस आणलं होतं. आता अविमुक्तेश्वरानंद ठाकरेंना भेटले. शिवसेनेच्या फुटीबद्दल त्यांनी मोठं विधान केलं. ते म्हणाले, आम्ही हिंदू धर्म, सनातन धर्माचे पालन करणारे लोक आहोत. आपल्या धर्मात पुण्य पापाची कल्पना मांडली आहे. पापामध्ये घात ही संकल्पना आहे, तर विश्वासघात हा सर्वात मोठा घात असल्याचं बोललं गेलंय. उद्धव ठाकरेंबरोबर सर्वात मोठा विश्वासघात झालेला आहे. याचे दुःख अनेक लोकांच्या मनात आहे. उद्धव ठाकरेंच्या विनंतीनंतर आज मी मातोश्रीवर आलो. आम्हीही त्यांच्याबरोबर झालेल्या विश्वासघातासाठी सहवेदना व्यक्त केल्या. जोपर्यंत तुम्ही पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर बसत नाही तोपर्यंत आमच्या मनातील दुःख दूर होणार नाही, अशी भावना यावेळी मी व्यक्त केल्याचं त्यांनी सांगितलं.
लोकसभेत दलित आणि मुस्लिम मतं ठाकरेंसोबत राहिली. संविधान बदलासाठी भाजप चारशे पारचे बहुमत मागत आहे असं नरेटिव्ह इंडिया आघाडीनं उभं केलं. महाराष्ट्रात ठाकरे गटाने ते जोरदार पसरवलं. याचा मोठा फायदा लोकसभेत झाला. विधानसभेला हे नरेटिव्ह चालणं कठीण आहे. केंद्राकडेच संविधान बदलाच्या शक्ती आहेत, त्यामुळे राज्यात हे नरेटिव्ह चालणार नाही. परिणामी दलित मतांची सहानुभूती मिळणं कठीण आहे. दुसरीकडे केंद्रीय भाजप नेतृत्वातील हिंदुत्वाची आक्रमक शैली महाराष्ट्र भाजपच्या नेत्यांमध्ये नाही, त्यामुळे मुस्लिमांना मोबिलाइज करणं महाविकास आघाडीला अवघड होत आहे. अशात तारेवरच्या हिंदुत्ववादी मतांना स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न ठाकरेंचा असू शकतो. अशात गुड हिंदूची व्याख्या पुढे केली जाते. यासाठी शंकराचार्यांची अधिकारवाणी महत्वाची ठरू शकते. शंकराचार्यांनी ठाकरेंबद्दल सहानुभूती दाखवली, शिवसेनेच्या फुटीचा संदर्भ दिला, विश्वासघात करणारे हिंदू असू शकत नाहीत असा टोला लगावला. शंकराचार्य म्हणाले, कुणाचे हिंदुत्व अस्सल आहे आणि कुणाचे नकली हे जाणून घ्यावे लागेल. जो विश्वासघात करतो तो हिंदू असू शकत नाही, जो विश्वासघात सहन करतो तो हिंदूच असणार, कारण त्याच्याशी विश्वासघात झालाय. ज्या लोकांनी विश्वासघात केला ते हिंदू असू शकत नाहीत. यानंतर शंकराचार्यांनी ठाकरेंची पाठराखण केली. ठाकरेंचा विश्वासघात झाल्याचं पुन्हा सांगितलं. ते म्हणाले, उद्धव ठाकरेंबरोबर विश्वासघात झाला हे आता लोकसभेच्या निकालातूनही स्पष्ट झालं. महाराष्ट्राच्या जनतेनेही मतदानाच्या माध्यमातून हे दाखवून दिलं. ज्यांनी विश्वासघात केला त्यांनी जनतेच्या मताचाही अनादर केला होता. सरकारला मध्येच फोडायचं आणि जनतेच्या मताचा अनादर करणं हे योग्य नाही, अशा शब्दात शंकराचार्यांनी आपलं मत मांडलंय. ठाकरे खरंच नव्याने हिंदुत्वाचा मार्ग शोधतायत का? विधानसभेवर याचा परिणाम होईल का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.